Hello students, I am Professor Neeta. आज आपण शिकणार आहोत परिसर अभ्यास इयत्ता 5वी भाग 1 मधलं प्रकरण क्रमांक 2, पाठ क्रमांक 2 पृथ्वीचेफिरणे. तर चला तर मग अभ्यास करूयात. आणि welcome in our free education channel English Master students. We are running our English Master coaching classes in Pune location. So do like, share, subscribe our channel. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा पाठ शिकत असताना तुमच्या हातामध्ये तुमचं टेक्स्टबुक आणि नोटबुक या दोन गोष्टी तुम्ही घेऊन बसा. पाठ्यपुस्तकामधला धडा क्रमांक पाठ क्रमांक 2 आहे. मी जे काही मुद्दे तुम्हाला सांगेल, जे मोस्ट इम्पॉर्टंट IMP जे सांगेल, तर त्याला तुम्ही स्टार करून घ्या आणि ते नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. आज आपण अभ्यासणार आहोत पृथ्वीचेफिरणे. ठीक आहे, पृथ्वीचेफिरणे म्हणजे काय, तर यालाच काय म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो, परिवलन. ठीक आहे, सो तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, एक कृती करायची आहे, एक भोवरा घ्यायचा आहे आणि तो फिरवून त्याचे निरीक्षण करायचं आहे. भोवऱ्यासोबत तर सगळे खेळतातच की नाही, दुकानामध्ये मिळतो बघा खेळण्यासाठी भोवरा तो. सो तो भोवरा तुम्ही जेव्हा त्याला सोडून देता रशीने, ठीक आहे, त्याची एक दोरी असते, तो त्यानंतर तो खूप वेळ गोल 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 असा फिरत असतो, हो की नाही. सो भोवरा स्वतःभोवती फिरतो आणि स्वतःभोवती फिरणारी हा आहे आपला अक्ष, ओके, आणि हा आहे तुमचा भोवरा. तर मी तुम्हाला आता एक्सप्लेन करते की भोवरा स्वतःभोवती फिरत आहे इथे राऊंड राऊंड राऊंड, आणि स्वतःभोवती फिरणारी कोणतीही वस्तू प्रत्यक्षात एका अदृश्य रेषेभोवती फिरत असते. ओके, ही आहे ती अदृश्य रेष आणि वस्तूच्या स्वतःभोवती फिरण्याला परिवलन म्हणतात. हे तुम्ही लक्षात घ्यायचंय, वस्तूच्या स्वतःभोवती फिरण्याला परिवलन म्हणतात. तर ती वस्तू ज्या अदृश्य रेषेभोवती फिरते ना विद्यार्थ्यांना, ह्या जी अदृश्य रेषा आहे तिच्याभोवती फिरते, तिला त्या वस्तूच्या परिवलनाचा अक्ष असे म्हटले जाते. हा आहे तो परिवलनाचा अक्ष. ओके, हे डॉट डॉट तुम्हाला दिसत आहेत किंवा आस असं म्हटलं जातं. तर भोवऱ्याचा जो अक्ष किंवा आस आहे तो हा तुम्हाला इथे दिसत आहे, ही असते अदृश्य रेषा. तर तुम्हाला याच्यामधून काय समजलं, मोस्ट इम्पॉर्टंट थिंग जी तुम्हाला एक्सप्लेन करायची आहे, that is वस्तूच्या स्वतःभोवती फिरण्याला परिवलन असे म्हणतात आणि ती वस्तू ज्या अदृश्य रेषेभोवती फिरते त्याला त्या परिवलनाचा अक्ष किंवा आस म्हणतात. या दोन गोष्टी स्टार करा आणि नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. आता तुम्हाला काय करायचंय, अजून एक प्रयोग करूया आपण. एक पृथ्वी गोल घ्या, ठीक आहे. आता आपण काय करणार आहोत, पृथ्वीचे परिवलन कसे आहे ते अभ्यासणार आहोत. सो तुम्हाला काय करायचंय, एक पृथ्वी गोल घ्यायचा आहे, तो फिरवून पहा, तो कोणत्या रेषेभोवती परिवलन करतो ते पहा. आता एक ओळंबा घेऊन चित्रात दाखवल्याप्रमाणे पृथ्वी गोळाजवळ धरा. ओळंबा उपलब्ध नसल्यास खोडरबरला दोरा बांधून ओळंबा तयार करा, like this. Okay, so this is the picture. याप्रमाणे तुम्हाला कृती करायची आहे. हा तुम्ही पृथ्वी गोल घेतला, याला तुम्ही थोडासा असं सर्कल मोडमध्ये टाका, म्हणजे तो गोल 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 फिरेल आणि त्यावेळेला तुम्हाला एक रबर तुम्ही इथे बांधा एका रशीला आणि तो असा धरा.
तर याच्यामध्ये आपल्याला काय मिळेल? ओळंबा आणि पृथ्वीचा अक्ष. आता आपण असं म्हणूया, ओळंब्याच्या ऐवजी आपण म्हणूया की रबर. ठीक आहे, रबर आणि पृथ्वीचा अक्ष या दोन रेषा एकमेकांशी कोन करतात. ठीक आहे, हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजेच पृथ्वीचा अक्ष कसा आहे तर कललेला आहे, हे लक्षात घ्या. पृथ्वीचा अक्ष कललेला आहे. अशा अक्ष कललेल्या स्थितीमध्येच पृथ्वी परिवलन करत असते. या चित्रामध्ये पृथ्वीचा अक्ष कोणता आहे? हा आहे बिंदू N, okay, आणि हा आहे S. So विद्यार्थ्यांनो, ही जी NS रेषा आहे की नाही, ही रेषा पृथ्वीच्या मध्यबिंदूमधून जाते. N व S या बिंदूंना पृथ्वीचे काय म्हटलं जातं? हा आहे N म्हणजे नॉर्थ, उत्तर ध्रुव, आणि हा आहे साऊथ म्हणजे दक्षिण ध्रुव. ओके, सो ह्याला नॉर्थ पोल असं म्हटलं जातं आणि याला साऊथ पोल इंग्लिशमध्ये. सो नॉर्थ पोल म्हणजे उत्तर ध्रुव आणि साऊथ पोल म्हणजे दक्षिण ध्रुव, हे लक्षात घ्या. आता ही रेषा पृथ्वीच्या मध्यबिंदूतून जाते आणि N व S या बिंदूंना पृथ्वीचे ध्रुव म्हणतात. N हा पृथ्वीचा उत्तर ध्रुव आहे तर S हा दक्षिण ध्रुव आहे. म्हणजे उत्तर ध्रुव वरती असतो, दक्षिण ध्रुव खाली असतो, लक्षात घ्या. उत्तर आणि दक्षिण ध्रुवांच्या मध्यावर पृथ्वीच्या पृष्ठभागावर एक वर्तुळ काढले आपण, ठीक आहे, लाईक दिस आपण एक सर्कल काढलं तर पृथ्वीचे दोन समान भाग होतात. हा एक भाग आहे आणि हा एक भाग आहे, कारण ही काय काढलेली आहे, वर्तुळाकार एक रेषा काढलेली आहे, ठीक आहे, ह्या गोलाभोवती. सो हे दोन काय दिसले तुम्हाला, पार्ट त्याचे झालेले. पृथ्वीवरील या काल्पनिक वर्तुळाला, म्हणजे हे जे काल्पनिक वर्तुळ जे आहे जे मध्यभागातनं जातं त्याला काय म्हणतात, तर त्याला विषुववृत्त असं म्हणतात विद्यार्थ्यांनो. म्हणजेच विषुववृत्तामुळे होणाऱ्या पृथ्वीच्या दोन समान भागांना याला म्हणू आपण उत्तर गोलार्ध. ठीक आहे, हा झाला उत्तर गोलार्ध जो उत्तर ध्रुवाकडे आहे आणि हा झाला दक्षिण गोलार्ध जो दक्षिण ध्रुवाकडे आहे. ठीक आहे, सो विषुववृत्तामुळे पृथ्वीचे उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध असे दोन भाग पडतात, हे आपल्याला समजलेलं आहे. तर याला तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आता तुम्हाला अजून एक कृती सांगितली, बघा इकडे चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे. आता ही तुम्हाला एक ऍक्टिव्हिटी करायची आहे. Okay, so let's start. एका मोठ्या टेबलवर मधोमध तुम्हाला काय करायचंय, एक मेणबत्ती अशी उभी ठेवायची आहे आणि या मेणबत्तीभोवती एक मोठं वर्तुळ तुम्हाला काढायचं, लाईक दिस सर्कल ड्रॉ करा. ठीक आहे, आणि या वर्तुळाच्या एका बिंदूवर पृथ्वी गोल ठेवा, मेणबत्ती पेटवा, खोलीत अंधार करा आणि मेणबत्ती म्हणजेच काय झाला, सूर्य आहे असं तुम्हाला समजायचंय. पृथ्वी गोलाकडे उत्तर ध्रुवाकडून पहा आणि घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने पहा, म्हणजेच ती पृथ्वी घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे लाईक दिस या वे मध्ये तुम्हाला विरुद्ध दिशेने फिरवायची आहे. आपली पृथ्वी ही स्वतःभोवती याच दिशेने म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे, ठीक आहे, फिरते आणि पृथ्वी गोलाचे विविध भाग क्रमाक्रमाने उजेडात येतात आणि त्याच क्रमाने उजेडापासून दूरही जातात, हो की नाही? लाईक दिस बघा इकडे.
जर हा भाग उजेडात आला तर हा दुसरा भाग जो आहे मागचा तो अंधारात जाईल. सो ज्या भागावर उजेड पडतो तेथे दिन म्हणजे दिवस आहे आणि जर जेथे उजेड पडत नाही तेथे रात्र आहे असे आपण म्हणतो. समजलं तुम्हाला? सूर्याच्या प्रकाशात आल्यानंतर दिवस असतो आणि सूर्याच्या प्रकाशातून जेव्हा पाठीमागे जातो आपण तेव्हा काय असतो? तेव्हा असते रात्र. म्हणजे पृथ्वी गोलावर दिसणारा उजेड म्हणजेच दिन किंवा दिवस असं म्हटलं जातं. सूर्योदय आणि सूर्यास्त आता आपण लर्न करूयात. ओके, सो तुम्हाला काय करायचंय, अजून एक प्रयोग सांगितलाय की एका लाल रंगाची टिकली घ्यायची आहे, ठीक आहे, आणि ती पृथ्वी गोलावर काय करायची, चिकटवा. इथे बघा लाल रंगाची टिकली इथे पृथ्वी गोलावर मध्यभागी चिकटवली आहे. वरील प्रयोगाप्रमाणेच पृथ्वी गोल व मेणबत्ती घेऊन परत प्रयोग करायचा. आता हा जो पृथ्वी गोल आहे घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेनेच फिरवा. लाल टिकलीवर पृथ्वी गोलाच्या कोणत्या स्थितीत सूर्योदय, मध्यान्ह आणि सूर्यास्त होईल याचे निरीक्षण तुम्हाला करायचं आहे. म्हणजेच काय की ही जी लाल टिकली तुम्हाला इथे दिसत आहे ना, एकदा सूर्योदय झाल्यानंतर पुन्हा सूर्योदय केव्हा होतो ते तुम्हाला पाहायचंय. जेव्हा पृथ्वीची स्वतःभोवतीची एक फेरी पूर्ण झालेली असते तेव्हा लाल टिकलीवर पुन्हा सूर्योदय होतो हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजेच काय, याच्यातून तुम्हाला सांगण्याचा हाच प्रयत्न केलेला आहे की पृथ्वीच्या, ठीक आहे, याला मी स्टार करत आहे, पृथ्वीच्या एका परिवलनाच्या या कालावधीला आपण काय म्हणतो, एक दिवस म्हणतो. आणि एका दिवसाचे एक दिन आणि एक रात्र असे दोन भाग असतात. कालमापनासाठी, याला मी अंडरलाईन करतेय, नोटबुकमध्ये लिहून घ्या, कालमापनासाठी एका दिवसाच्या कालावधीचे आपण 24 समान भाग करून प्रत्येक भागाला एक तास असे म्हणतो. हो की नाही? समजलं? ही आहे याच्यातली गंमत. आता तुम्हाला समजणार आहे की वर्ष म्हणजे काय. अजून एक प्रयोग करायचा आहे. पृथ्वीगोलावर टेबलावरील वर्तुळावरून पुढे म्हणजे पृथ्वीगोल टेबलावरील वर्तुळावरून पुढे सरकवा आणि असे करताना पृथ्वीचा जो गोल आहे तो सतत फिरताच ठेवा आणि अक्षाची दिशा बदलणार नाही याची काळजी घ्या. वर्तुळावरून पुढे सरकत शेवटी पृथ्वी गोल पुन्हा सुरुवातीच्या जागी पोहोचेल. याचप्रमाणे पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती काय करत असते, परिभ्रमण करीत असते. याला तुम्ही ही एक मोस्ट इम्पॉर्टंट सेंटेन्स आहे, लाईन आहे, ओळ आहे, ठीक आहे. पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती परिभ्रमण करत असते आणि पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या एका परिभ्रमणाला जो कालावधी लागतो विद्यार्थ्यांनो त्याला वर्ष असे म्हणतात. ह्या दोन महत्वाचे सेंटेन्सेस आहेत, लिहून घ्या. एका वर्षात सुमारे 365 दिवस आणि 6 तास असतात, हे लक्षात घ्या. परीक्षेला हा प्रश्न येऊ शकतो. This is the most important sentence in your text book, that is की पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती परिभ्रमण करते आणि पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या एका परिभ्रमणाला जो कालावधी लागतो त्याला वर्ष म्हणतात आणि एका वर्षात सुमारे 365 दिवस आणि 6 तास असतात. ओके, सो आता इथे बघा एक महत्वाचं गोष्ट आहे याच्यामध्ये. The important thing is that what is the leap year. Leap वर्ष म्हणजे काय?
तर ग्रेगरियन पद्धतीच्या दिनदर्शिकेत वर्षाचे सर्वसाधारणपणे 365 दिवस धरतात. याचा अर्थ असा की प्रत्येक वर्षात 6 तास कमी धरले जातात, म्हणजे 4 वर्षात 24 तास किंवा एक पूर्ण दिवस कमी धरला जातो विद्यार्थ्यांनो. आणि हा जो दिवस आहे तो भरून काढण्यासाठी ग्रेगरियन दिनदर्शिकेतील प्रत्येक चौथ्या वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यात एक अधिकचा दिवस जोडला जातो आणि यामुळे त्या वर्षी फेब्रुवारी महिना 28 ऐवजी 29 दिवसांचा असतो आणि ते वर्ष असते 365 ऐवजी 366 दिवसांचे. आणि ज्यावेळेस 366 दिवसांचं तुमचं वर्ष असतं, वर्षामध्ये जेव्हा 366 दिवस असतात तेव्हा या वर्षाला काय म्हटलं जातं, लीप इयर म्हणजेच लीप वर्ष असं म्हणतात. ठीक आहे, प्रत्येक 4 वर्षानंतर लीप वर्ष असतं, लीप इयर असतं, हे लक्षात घ्या. माहित आहे का तुम्हाला विद्यार्थ्यांनो की पृथ्वीवरती दिन व रात्रीचा कालावधी सारखा नसतो, हे आपण मागील इयत्तेत पाहिलं आहे. इयत्ता चौथीमध्ये तुम्हाला हे शिकवण्यात आलंय. परंतु जो पृथ्वीचा आस आहे तो कललेला असल्यामुळे आणि पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे हा फरक होतो. आता इथे लक्षात घ्या, this is the most important thing. Okay, so just note it down in your notebook, that is 22 March ते 23 सप्टेंबर म्हणजेच 22 मार्च ते 23 सप्टेंबर या काळात उत्तर गोलार्धात काय असते, दिनमान जास्त असते, म्हणजे दिन मोठा असतो, त्यामुळे तिथे उष्णता जास्त असते, म्हणून या काळात उत्तर गोलार्धात उन्हाळा असतो. ओके, आणि याच काळात दक्षिण गोलार्धात मात्र रात्रमान जास्त असते, म्हणजेच रात्र मोठी असते, त्यामुळे या भागात उष्णता कमी प्रमाणात मिळते, त्यामुळे दक्षिण गोलार्धामध्ये काय असतो, हिवाळा असतो. आता पुन्हा बघा, 23 सप्टेंबर ते 22 मार्च या काळात दक्षिण गोलार्धात दिनमान जास्त असते, त्यामुळे तिथे उष्णता जास्त मिळते, म्हणून या वेळेस दक्षिण गोलार्धामध्ये काय असतो तर उन्हाळा असतो. याच काळात उत्तर गोलार्धात मात्र रात्रमान जास्त असते, त्यामुळे या भागात उष्णता कमी प्रमाणात मिळते आणि परिणामी उत्तर गोलार्धामध्ये काय होतो, हिवाळा असतो. आता या वरील तारखांमध्ये, ठीक आहे, 22 मार्च ते 23 सप्टेंबर आणि 23 सप्टेंबर ते 22 मार्च, तर या तारखांमध्ये लीप वर्षामुळे फरक पडू शकतो, हो की नाही, तर याची तुम्हाला नोंद घ्यायची आहे. भारतात प्रामुख्याने उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे मुख्य ऋतू मानतात. तसे आपण वर्षभरामध्ये वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर असेही ऋतू मानतो. असे 6 ऋतूंचेही चक्र असते. आपल्या देशात ऋतुमानाशी निगडीत सण व उत्सव साजरे केले जातात आणि तसेच विविध गाणी म्हटली जातात आणि खेळही खेळले जातात. तर चंद्राच्या कला आता आपण पाहूयात. आपल्याला दिसणाऱ्या चंद्राच्या प्रकाशित भागांना काय म्हणतात? आणि प्रश्न क्रमांक 2 आहे की पौर्णिमेला चंद्र कसा दिसतो आणि अमावस्येला. तर चला तर आता अभ्यासूयात पौर्णिमा आणि अमावस्या. ठीक आहे, तुम्ही ऐकलं असेल आज पौर्णिमा आहे, आज अमावस्या आहे, पण नेमकं हे काय आहे ते अभ्यासूयात. की चंद्र जेव्हा पृथ्वीभोवती परिभ्रमण करतो आणि पृथ्वी सूर्याभोवती परिभ्रमण करते तेव्हा ते एकमेकांना छेदतात. म्हणून सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे एकाच सरळ रेषेत नेहमीच असतात असे नाही. आपल्याला चंद्राच्या पृष्ठभागाचा पृथ्वीकडील अर्धा भाग दिसतो, म्हणजेच पृथ्वीवरून आपल्याला चंद्राचा नेहमी एकच बाजू दिसते. चंद्र स्वयंप्रकाशित नाही हे लक्षात घ्या. चंद्र स्वयंप्रकाशित नाही. परीक्षेला प्रश्न आला तर उत्तर तुम्हाला आलं पाहिजे. चंद्र टिंबटिंब नाही, स्वयंप्रकाशित. ठीक आहे, स्वयंप्रकाशित नाही. सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडल्यामुळे तो आपल्याला पृथ्वीवरून दिसतो. पौर्णिमेच्या रात्री आपल्याला चंद्राचा पृथ्वीकडील पूर्ण भाग दिसतो आणि अमावस्येच्या रात्री चंद्राचा कुठलाच भाग दिसत नाही. म्हणूनच पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा पृथ्वीवरून दिसणारा प्रकाशित भाग कमी कमी होत जातो आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत तो पुन्हा वाढत वाढत जातो. यालाच काय म्हटलं जातं? चंद्राच्या कला असे आपण म्हणतो. म्हणजे हे सगळं कोणावर अवलंबून आहे? सूर्याच्या प्रकाशावर अवलंबून आहे. चांद्रमास आणि तिथी म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? तर अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतच्या 15 दिवसांच्या कला तुम्ही पाहिल्या आहेत. अमावस्येपासून पौर्णिमेच्या स्थितीत येण्यास चंद्राला किती दिवस लागतात? 14 किंवा 15 दिवस लागतात. आणि हा जो पंधरवडा आहे याला काय म्हटलं जातं? शुक्ल पक्ष म्हटलं जातं. पौर्णिमेनंतर चंद्राचा पृथ्वीकडील प्रकाशित भाग कमी कमी होऊ लागतो आणि 14-15 दिवसांनी पुन्हा अमावस्या येते. तर या पंधरवड्याला काय म्हटलं जातं विद्यार्थ्यांना? कृष्ण पक्ष असे म्हणतात. अशा प्रकारे एका अमावस्येपासून पुढच्या अमावस्येचा काळ सुमारे 28 ते 30 दिवसांचा असतो आणि या काळाला काय म्हटलं जातं? चांद्रमास म्हटलं जातं. आणि चांद्रमासातील प्रत्येक दिवसाला काय म्हणतात? तिथी म्हणतात. समजलं तुम्हाला? तर हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, पृथ्वीच्या परिवलनामुळे दिन व रात्र होते आणि पृथ्वीचा कललेला अक्ष व पृथ्वीचे परिभ्रमण यामुळे काय होते? ऋतुचक्र होते, म्हणजेच उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. आता इथे पहा चंद्राच्या या कला आहेत. Okay, this is the 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. These are the 12 photos of moon. ठीक आहे. सो आता आपण बघूयात की अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतचा जो पंधरवडा आहे विद्यार्थ्यांनो त्याला आपण काय म्हणतो? शुक्ल पक्ष असं म्हणतो. आणि त्यानंतर पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंतचा जो 15 दिवसांचा कालावधी पंधरवडा आहे त्याला काय म्हटलं जातं? कृष्ण पक्ष म्हटलं जातं. आणि हे शुक्ल पक्ष कृष्ण पक्ष जेव्हा एकत्रित येतात तेव्हा त्याला चांद्रमास म्हणजेच एक महिना असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता आपण काय शिकलो तर पृथ्वीच्या परिवलनामुळे पृथ्वीवर दिन आणि रात्र होतात. ओके, नेक्स्ट पॉइंट आपण काय लर्न केला, that is पृथ्वीचे सूर्याभोवतीचे परिभ्रमण आणि पृथ्वीचा कललेला अक्ष यांमुळे पृथ्वीवर ऋतू होतात.
नंबर 3, चंद्राच्या पृथ्वीभोवतीच्या परिभ्रमणामुळे आपल्याला चंद्राच्या कला दिसतात. नंबर 4, एका अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंतच्या काळाला चांद्रमास म्हणतात आणि चांद्रमास सुमारे 28 ते 30 दिवसांचा असतो. नंबर 5, पौर्णिमेला शेवट होणाऱ्या चांद्रमासातील पंधरवड्याला शुक्ल पक्ष म्हणतात आणि अमावस्येत शेवट होणाऱ्या पंधरवड्याला कृष्ण पक्ष म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांद्रमासातील दिवसांना तिथी असे म्हटले जाते. म्हणजे आज आपण काय शिकलो आपल्या English Master या चॅनलमध्ये? We are running our English Master coaching classes in Pune also, students. So if you want to enroll, जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल, सो आम्हाला कमेंट बॉक्स थ्रू तुम्ही नक्की कळवा, आम्ही तुम्हाला त्याबद्दल कॉन्टॅक्ट करू. ओके, सो अशा प्रकारे आपण इयत्ता पाचवीचे इंग्लिश टेक्स्टबुक सिरीज मी ऑलरेडी कंप्लीट केलेली आहे विथ क्वेश्चन आन्सर्स. ओके, तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते. त्यानंतर इयत्ता पाचवी मराठी असेल, हिंदी असेल, विज्ञान असेल, परिसर अभ्यास 1, परिसर अभ्यास 2, तर हे सुद्धा पुस्तकं आपण कव्हरअप करत आहोत आणि त्याच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला कोचिंग क्लासेसमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर मला तसं कमेंट थ्रू तुम्ही कळवा. Thank you so much. Take care and bye.